माझं नाव प्रतीक तानाजी गाडेकर. ही माझी डाळिंब बाग आहे, दोन वर्षाची आहे. याच्यात आहे ना क्रॉप कव्हरचा वापर केला आहे ना. बत्तीसशे तेहतीसशे झाडं आहे आणि सरासरी प्रत्येक झाडाला शंभर काही सेटिंग आहे, शंभर फळं आहेत. लागवडीपासून तर आजपर्यंत फार क्रॉप कव्हर टाकला आहे, आजपर्यंत फवारण्या वगैरे एक कोटीच्या आसपास खर्च आहे आणि उत्पन्न तेवढंच अपेक्षित आहे पहिल्या वर्षी. कामाला तुम्ही आपले ध्येय माना, काम केलं तर तुम्ही मोठे व्हाल.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील हे आहे बोरबन गाव आणि हे गाव मुळा नदीच्या काठावर वसलेले असल्याने गावची संपूर्ण जमीन बागायती आहे आणि येथील ध्येयवेडे शेतकरीही आपल्या शेतीत वेगवेगळे प्रयोग करत असतात. बोरबन म्हणलं की डाळिंब पिकाचे माहेरघरच, परंतु तेल्या मुळकूज या रोगाने परिसरातील संपूर्ण डाळिंब पिकाचे नामोनिशाणच मिटविले. मात्र आता नव्याने पुन्हा शेतकरी या पिकाकडे वळले असून नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करताना दिसत आहेत. प्रगतिशील शेतकरी तान्हाजी नाथा गाडेकर यांनीही आपल्या साडेसहा एकर क्षेत्रात डाळिंब बाग केली आहे. या बागेचे नियोजन त्यांचा उच्चशिक्षित मुलगा प्रतीक करत आहे. डाळिंबाच्या प्रत्येक झाडाला शंभरच्या पुढेच फळे आलेली आहेत. फळांना उष्णतेमुळे चट्टा पडू नये म्हणून व ते फळ एक्सपोर्ट व्हावे म्हणून त्यांनी संपूर्ण डाळिंब बागेला क्रॉप कव्हरचे आच्छादन केले आहे. नेमकी डाळिंब बागेचे त्यांनी कसे व्यवस्थापन केले, ऐकूयात त्यांच्याकडूनच.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव प्रतीक तानाजी गाडेकर, टोपण नाव राहुले, गाव मुक्काम पोस्ट बोरबन गारगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर. ही माझी डाळिंब बाग आहे, दोन वर्षाची आहे. याची व्हरायटी सुपर भगवा आहे. माझ्याकडं चार प्रकारच्या लागवडी, बारा आठ अंतर आहे, दहा आठ आहे, चौदा आठ आहे, सोळा आठ आहे, अशा चार पद्धतीत लागवडी आहे. आणि दोन हजार तेवीस एक जुलै दोन हजार तेवीसला ही लागवड केलेली आहे. आपण ज्या इथं बसलो इथं. आणि ही आपलं राहुरी विद्यापीठ कृषी विद्यापीठातली रोपं आहे सुपर भगवा. यापूर्वी इथं पपई होती, पण पपईचं अंतर दहा पाच असल्यामुळं आता या प्लॉटमध्ये दहा पा दहा आठ अंतर आहे. पपईच्या अंतरावरच आपण डाळिंब लावलेलं आहे. तर डाळिंब एक जुलै दोन हजार तेवीस रोजी लावलं. हे हा पहिलाच बहार आहे माझा. डाळिंब लागवड करीत असताना अनेक ठिकाणी फिरलो, नवनवीन पद्धती बघितल्या आपण. त्याच्यानंतर एक खोड पद्धत केली अशी, म्हणजे सोलापूर, पंढरपूर त्या भागात डायरेक्ट सहा फुटापर्यंत एक खोड घेतात. आपण साधारण कधी एक फुटावर, कुठं सहा इंचावर, कुठं चार इंचावर, असं एक खालून जमिनीतून येताना एक एक खोड घेतलं आहे. त्याच्यामुळं मला थोडी मर कमी वाटली, म्हणजे मर नाहीच आहे माझ्याकडं. आता याला ह्या एक जुलै दोन हजार पंचवीसला दोन वर्ष पूर्ण होतील या लागवडीला. तर त्याच्यानंतर मी झाडं बनव लाव लागवड केल्यानंतर स्टीलचं स्ट्रक्चर केलं. मी बऱ्याच ठिकाणी बघितलं, बांबू कायम असते, दरवर्षी दुरुस्त करायचे, त्याचं ते राडे आहेच. तर मी डायरेक्ट म्हणलं थोडे पैसे जातील, भांडवल जाईल, लागल, पण एकदाच होऊन जाईल. मग त्याच्यामुळे मी असं स्टीलचं स्ट्रक्चर केलं. परत आता मोडायचं नाही, काय नाही, दहा बारा वर्ष पंधरा वर्ष जवळ बाग चालेल तवर. आणि आता माल धरला आहे, एक नोव्हेंबरची पानगळ आहे, तुम्ही बघू शकता सेटिंग भरपूर झाले. त्याच्यानंतर मी आता हे उन्हाळा लागला आहे आता March April May February March April May, मी याच्यात आहे ना क्रॉप कव्हरचा वापर केला आहे. क्रॉप कव्हरचा वापर करीत असताना हा नाशिक म्हणजे गुजरातवरून नाशिकला आला, नंतर मी तिथून आणला, शालीमार कंपनीचा आहे. पासष्ट जी एस एम याच्यात, पासष्ट जी एस एम याची थिकनेस आहे. कंपनीचं म्हणणं आहे तीन वर्ष चालन, आपण चार पाच वर्ष वापरू. याच्यात कुठल्या प्रकारचं सनबर्निंग होणार नाही. उष्णतेपासून माल आपल्याला अरब कंट्रीमध्ये, अमेरिका, युरोप, दुबईला पाठवायचा असेल तर एक्सपोर्ट क्वालिटी करायची असेल तर त्याच्यासाठी मी हे नियोजन केलं आहे. आणि अनेक बाजारपेठ आहे डाळिंबाला, बांगलादेश आहे, दिल्ली, आपल्या भारतात आहे, पण बाहेरच्या देशात गेल्यानंतर थोडं आर्थिक चलन जास्त भेटतं. डाळिंब लागवड केल्यापासून याला एकरी जवळजवळ आहे ना दहा ते पंधरा ट्रक शेणखत टाकलेलं आहे. म्हणजे शेणखत मग कच्चं शेणखत नाही टाकत आम्ही, तर त्याला पाच महिने सहा महिने आधी घेतो, त्याच्यावर गा त्याला स्प्रिंकल जोडून गार करतो, त्याच्यात बॅक्टेरिया कालवतो, डिकम्पोजर, पूर्ण त्याचं प्रक्रिया करूनच गांडूळ खत करून त्याची उतली उष्णता बाहेर काढूनच मग आम्ही त्याला ह्या बेडवर टाकतो. गांडूळ याची एक नोव्हेंबरला पानगळ केलेली या प्लॉटची, आणि एक नोव्हेंबरच्या आधी एक दीड महिना याला आहे ना बेसल डोस भरला होता, गांडूळ खत, तुमचं मायक्रोन्यूटन आसन, म्हणजे दुय्यम अन्नद्रव्य सगळे भरले होते. आणि आमचा सगळ्यात सेंद्रिय कर्ब दोन पॉईंट अठ्ठावन्न आहे. त्याच्या आम्ही कुठलाच काडी कचरा बागेच्या बाहेर काढत नाही, सगळं बागेत छाटलेलं असन म्हणजे झाडाचंच झाडाला खायला द्यायचं.
कुठलंच बाहेर काढत नाही, इथंच छाटणी केल्यानंतर रोटर करायचा वगैरे. त्याच्यानंतर आम्ही कारखान्याचा मल्चिंगसाठी लोक पेपर वापरतात, कोणी पाचट वापरतं, कोणी काय. मी मल्चिंगसाठी भुसा वापरतो कारखान्याचा. त्याच्यात पॉईंट वन पर्सेंट तरी गोडवा असतोच. तो माझ्या गांडूळ खत मी जास्त वापरल्यामुळं माझ्या गांडूळ भरपूर आहे. आणि मग त्याच्यातून पाणी ड्रिपला गेल्यानंतर थोडाच का होईना वन पॉईंट वन पर्सेंट गोडवा जातोच खाली जमिनीत. त्याच्यामुळं तो एक मला बेनिफिट आहे. जमिनीला आच्छादन चांगलं होतं, गारवा राहतो, मॉइश्चर चांगलं मेंटेन राहतं. एवढं उन्हाळ्यात आता पस्तीस चाळीस बेचाळीस टेम्परेचर गेलो होतं मागच्या वर्षी. आणि ते करत असताना आम्ही गांडूळ खताचा फार वापर करतो. पाण्यात फार आम्ही पाण्याची फार काळजी घेतो. चौथ्या दिवशी चार तास पाणी देतो. पाणी लावल्यानंतर कुठं बाहेर जात नाही. म्हणजे डाळिंबाला सगळ्यात मोठा शत्रू कोण असेल तर पाणीचे. पाण्यामुळं डाळिंब मेलेलं आहे. म्हणजे ज्यांच्याकडं जे ओरडतात आमच्या पाणी नाही पाणी नाही, तेच लोक सक्सेस आहे आज. पाण्या कमी ज्या ठिकाणी पाणी कमी त्याच ठिकाणी डाळिंब सक्सेस आहे. हे काटेरी झाड असल्यामुळे त्याला फार पाण्याची गरज नाही. आपण त्याला बागायतात आणून हायब्रिड केलं आहे. नाही तर हे तसं काटेरी झाड आहे, जंगली झाड आहे. आपण त्याला अंधारून गोंजारून आणि दर महिन्याला आम्ही ड्रिंचिंग करतो. पेस्टिंग वर्षातून दोनदा असते. गेरू त्याच्यात आ क्लोरो कॉपर हिंग टाकतो, परत आपण कापूर टाकतो. अशा अनेक प्रकारचे औषधं येतात बाजारात, ते टाकतात. पेस्टिंग खोडाला असं लेबरकडून. आणि दर महिन्याला त्याला काही ना काही औषध ओततोच खोडात. आता आमच्याकडं पाणी खोडात टाकण्यासाठी नळी आहे एक सेपरेट, त्याला ड्रीप आहे. म्हणजे मुळांना सेपरेट, खोडातलं औषध द्यायला सेपरेट ड्रीप आहे. माझा आजपर्यंत बघा, आपण खरं शेतकरी म्हणजे भांडवलामुळं खचतो. माझ्याकडं भांडवल नव्हतं, मी तयार केलं ते पपई लावली पहिल्यांदा, पपईतून भांडवल तयार केलं. माझं जवळजवळ हे ना बत्तीसशे तेहतीसशे झाडं आहे आणि सरासरी प्रत्येक झाडाला शंभर काही सेटिंग आहे, शंभर फळं आहेत सरासरी. म्हणजे बत्तीसशे झाडांना शंभर फळं आहेत. तर आजपर्यंतचा खर्च म्हणजे लागवडीपासून तर आजपर्यंत फार क्रॉप कवर टाकला आहे, आजपर्यंत फवारण्या वगैरे एक कोटीच्या आसपास खर्च आहे. तारी, बांबू, लागवड, त्याला खतं, मजुरी, लेबर, हे क्रॉप कवर वगैरे सगळा खर्च आजपर्यंतचा एक कोटी रुपये आहे. आणि उत्पन्न तेवढंच अपेक्षित आहे पहिल्या वर्षी. जरी एक्सपोर्टला दुबईला किंवा चायनाला वगैरे एक्सपोर्टचं नियोजन चाललं आहे माझं, जर गेला तर तेवढं उत्पन्न अपेक्षित आहे. आणि तरुण वर्गाला काय सांगण्याचं म्हणजे काय, प्रामाणिक कष्ट करायचे, कोणावर अवलंबून न राहता चार ठिकाणी फिरायचं, लोकांच्या बागा बघायच्या, त्याच्यातून शिकायचं. काम कामाला तुम्ही आपलं ध्येय माना, काम केलं तर तुम्ही मोठे होशाल.
कामातून मोठे व्हा.
उच्च शिक्षित असलेल्या प्रतीक नोकरीच्या मागे न लागता वडिलोपार्जित असलेली शेतीच वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचा वापर करून करतोय व ते सक्सेसही होताना दिसत आहे. तेव्हा तरुणांनी कामाला ध्येय नक्की माना व नक्कीच मोठे व्हाल, असा सल्लाही प्रतीक याने दिलाय.
प्रामाणिक कष्ट करायचे, कोणावर अवलंबून न राहता चार ठिकाणी फिरायचं, लोकांच्या बागा बघायच्या, त्याच्यातून शिकायचं. काम कामाला तुम्ही आपलं ध्येय माना. काम केलं तर तुम्ही मोठे होशाल. कामातून मोठे व्हा.